आपली मावशी कुठे आहे म्हणा, क्रांती मावशी.
काय करती? काय करती? कुणाला? हारूला. हारू कुठे? कुठं बांधली?
गई.
असं वय. गवत लय काढलं मावशी तुम्ही. असं वय. का बशी नका उपटू
आपल्या बापाचं रान आहे ना म्हणा.
हा बिलू, का बशी नका उपटू हा मावशी.
प्रांजल म्हण ना, माझ्या दादाचं रान आहे ना.
इकडे या माझ्या पुढं खुरपायला. इकडे या ना अ मावशी. आता माझा इकडे तोंड करून जा. नमस्कार मित्रांनो, काय करता काय नाही? प्रांजल बघा, प्रांजल आज आली वावरात. काय करायला? कब्बशी खुरपायला. प्रांजलचा खुरपा कुठं आहे ग? दाखव बरं. हे बघा, प्रांजल खुरपं घेऊन खुरपायला आली आणि मी पण आले. हा बघा, आम्हाला काही काम नाही दोघींना. हा बहिणी आणलंय. आमच्या सासूबाई पण आहेत खुरपायला, पण आम्ही आता सध्या काही एवढी एवढीसं गवत राहिले आणि इथंच बसलो ब्लॉक काढायत. आणि म्हणलं बघा आमची प्रांजल कशी खुरपती आणि कशी नाही. आमची प्रांजल छान खुरपती. बघायचं का तुम्हाला कशी खुरपती? खुरप ग बाई. येतात तुम्हाला? माझी पोरगी 2 वर्षाचीच आहे तरी अशी खुरपली आणि माती तितकीच खाती बरं का. हे बघ, हे बघ भैया. छी. अगं डोक्यावर नको ना. हे मग असं मारत असते कसं? माकड. चला मित्रांनो, खुरपण करू आपण आपलं निवांशीर. चला जायचंय आपल्याला माग अजून. चल प्रांजल तिकडे चल. अगं नको ना. हे बघा प्रांजल आली का? चल ग, चालले मी. हा बघ मी एवढं खुरपलंय. चल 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 भैया. चल चल लवकर, मोबाईल वर दगड पडन. चल ए बोरी, I I प्रांजल, चल ना. चल ना.
घरी चालली? हा, घरी काय गटोड आहे का? चला मित्रांनो, एवढी सरी लावायची मला त्या त्या तिथपर्यंत निम्म्यापर्यंत. मग नंतर बोलू आपण काय आहे आणि काही नाही. चप्पल काढा मावशी. अगं चप्पल काढ ना.
ए, बाप्पाच्या पाय पडायला चपला काढून ठेव ना.
हे बघा मित्रांनो, ही गेली. काय हो आई, कुठलं ते म्हसोबाच्या पाया पडायला.
ए चपला काढ.
आमच्या वावरात म्हसोबा आहे आणि ती बघा पाया पडायला गेली, किती छान सावली आहे. आणि ही बघा काय एवढीशा लेकराला कळावं, चप्पल काढ म्हणलं तर काढली.
कुकाचं पंच पाळा घ्यावा.
ते बघा हळदी कुंकू लावते. पहा बरं, हाय का तुम्हाला एवढं ज्ञान?
हाय कर मित्रांना. हाय.
का हाय करते ते बघ, पहा दिसले का?
Bye bye.
Bye bye म्हणते पहा.
पाय पडायला गेले होते तिथं
तो का पाया पडते आता, जवळून नाही बघता येणार मला.
तिथं पलीकडे होऊन दिसत पुढं बाऱ्याकडं.
चला मी खुरपते. मॅडम
बाय बाय करा एकदा.
झालं का? झालं?
डोकं टेका ना.
बया पाया पडते बघा ना, कशी पाया पडते. दिसते का तुम्हाला पाया पडलेली? दिसते का? काय करते बाई?
आणि खाली बसा कुठं घालायला.
आपण दोघी आलो, एखादी बाटलीने आणली गार पाण्याला.
काय आला तिथं नाही तुझी का खांब्या
कुठल्या?
आंब्याखाली.
असं बाई. बघा तुम्हाला प्रांजल आली, प्रांजल देवबाप्पा करून. ते पाहावं, तिला उतरता येत नाही, सरकी लावली इकडे पण. चला काट घेऊ. आई इकडे बघा, आज्यावानी आई,
मित्राला सांगा
आज्यावानी पा
सरपण आणते म्हणा.
दिलं टाकून.
ओ मित्रांनो, आणा बरं हातात काढ्या तेवढ्या, गो गो करून आणा.
सरपंच गोळा करते सरपंच. अय गुंगुलू, तुला म्हण ना, गुंगुलू आला का म्हणा.
आप म्हणा ए प्रांजल.
प्रांजल बोल ना काकाला. ए गुंगुलू म्हण ना. चामण्या म्हणा.
आई गं पण.
काका काकाला बोल ना. हाय, चला चल इकडे.
इकडे ये, येडा जाणार.
प्रांजल.
एखाद दिवशी खरंच. इकडे लवकर.
आदिवासी लोकांनी सगळ्या पोरगी जिंबरे आल्या तोंडात.
गप्पच बसलं बरं का ते. आवाज आहे का म्हणून लागले म्हणून.
ऐकू आलं काय त्याला फिरू आले असं मारायचं. मम्मी मग काय झालं तुला मन गबडा?
ए चल पट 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 चल. हे बघा मित्रांनो, त्या म्हसोबापासून म्हसोबा किती लांब आहे बघा बरं. झूम केलं तर एवढा लांब दिसतो एवढा, आणि असं जवळ केलं तर मी असा दिसतो. प्रांजल बघा कशी.
ती म्हणते माझं खुरपं कुठं टाकून आली. चला लावा ताकद म्हणा.
<laughs> चला हे बघा एवढं खुरपायचं अजून, ये इकडे एवढं खुरपायचं चालू आहे आमचं.
आजी 302 म्हण. आजी 302 म्हण ना.
चल पप्पाला फोन लावते, व्हिडिओ कॉल. ए येडा भूत, कुठं चालली? श्रीराम काका काय म्हणे तुला? काय म्हणे? असं म्हणे, असं म्हणे. कुठं आहेत? काय बडबड करते आजावानी? पुट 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 तोंडातल्या तोंडात. होय ग. अय बाबाला म्हण ना, ओ श्रीराम बाबा चुप बसा म्हण ना.
श्रीराम काका लाग मार ना.
हाक मार ना. ते बघ श्रीराम काका गवत काढतात. मी येऊ का म्हणा, खुरपू लागा येऊ म्हण ना, म्हण ना. ते श्रीराम काका खुरपू लागा येऊ का म्हणा, येऊ. हे बघा मित्रांनो, गपचीप माती खाती. हे बघ झाप येऊन. चल बाया बाई आपल्या पुढे गेली. चलो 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 पटापटा.
चल लवकर बाई, आपल्या पुढे गेली. पळ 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 पळ. झालं मग. चल ना बाई, आपल्या पुढे गेली. पळ लवकर बाईकडं. चल ना, चल ना. माती खाती, माती खाती, खाती माती. मारू मार. वाय इकडे चल. अगं वय, चला चल. खुरपा हाणू का, हाणू का? चल होय, उचल खुरपा उचल. चला हो तिकडं चला. पुढं खुरपा. चला चला. आपला एक फोन लांबच राहिला बाय प्रांजल. जाऊ दे, कोण नाही न्यायचा. चला, मी चालले. चल एवढे खुरपू, चल ना.